पहिल्यांदा चौथीच्या मुलींचा मुलांचा.
एकच काढा, एकच.
व चौथीचे चौथी मुलं लाईनीत रांगेत उभारत आहेत.
आणि मुलीमध्ये एक. ए, लांब लांब उभा राहा रे. लांब लांब उभा राहा, एवढी माणूस आहे, लांब लांब उभा राहा. इकडे इकडे वा, तिथं गाडी आहे, गाडी आहे, गाडीच्या आत गेला तुम्ही नंबर देणार नाही.
टीचर फुल तयारी करून घेत आहेत.
हा इकडे. ए बघा, ए नर्सरी आता खेळायचं असतं, खेळतात बघा. एवढेच आहेत काय? हा, चला रेडी. नीट घ्यायचं लिंबू.
व स्पर्धा सुरू. व चौथीची मुले खूप छान खेळत आहेत व काही जणांचे लिंबू खाली पडलेले आहेत. व एक नंबर आहे कदम नावाचा मुलगा. व आता चौथीच्या मुलींचा लिंबू चमचा.
ए चला पळा या साईडला. एकच एकच. चला बाकीचे. ए एकच काढायचंय बरं का. आणि ज्यांचा लिंबू पडतं त्याला घेऊन बाजूला व्हायचं, मध्ये मध्ये बुडबुडायचं नाही तिकडं. बघा, रेडी.
व स्पर्धा सुरू. चौथीच्या मुली खूप छान खेळत आहेत. व चौथीतून एक नंबर काढलेला आहे.